मला वाटत नाही, मला वाटत नाही, कारण आमचं आम्ही सुरुवातीलाच ठरवलेलं आहे आणि आमचं सुरुवातीला ठरलेलं आहे की स्थानिक पातळीवर निर्णय घ्यायचा. जर या निर्णयाच्या संदर्भात काही बदल करायचा असेल तर दिल्लीतून हायकमांडच्या काही सूचना आल्या तर मग तो सगळ्यांना मान्य करेल. भाई जगतापांनाही मान्य करावं लागेल आणि तिथल्या स्थानिक नेतृत्वालाही मान्य करावं लागेल. मुंबईच्या
भाऊ, काही काही ठिकाणी कार्यकर्ते काही ठिकाणी कार्यकर्त्यांच्या तीव्र भावना आहे की स्वतंत्र लढावं, म्हणजे जसं की सोगळा नागपूरमध्ये, तर अशा ठिकाणी कार्यकर्त्यांच्या भावनांचा विचार केला जाईल.
बिहार बिहार
नक्कीच केलं जाईल. आम्ही सांगितलं आहे की तुम्हाला युती करायची असेल तर तुम्ही स्थानिक पातळीवर निर्णय घ्या आणि आम्हाला कळवा, करायची की नाही करायची. आम्ही त्यांच्यावर सोडलेला आहे. आता तुम्ही आम्हाला विचारताय ते दोन भाऊ आले तर तुमचं काय, हे तीन तिघाडा काम बिघाडा, हे तीन तीन दिशेला चालले. हे तर यांच्यामध्ये कुठेच नाही. सत्तेची खुर्ची बाजूला बसून एकमेकाचे रोज तोंड बघणारे, सत्तेचा मलिदा खाणारे, एकत्र बसून महाराष्ट्र लुटणारी टोळी हे कुठे आघाडी करताय? हे तिघांच्या संदर्भात कुठे आघाडी झाली आहे? आमच्यावरच का प्रश्न? आम्ही स्वतंत्र लढतो किंवा लढावं हा जर कार्यकर्त्यांचा आग्रह असेल तर तो त्या ठिकाणी निर्णय त्यांनी घ्यावा, हे आम्ही त्यांच्यावर सोडलेला आहे.
बिहार भाऊ बिहार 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 निवडणुकीवर परिणाम होईल म्हणून बिहार निवडणुकीवर परिणाम होईल म्हणून सावध भूमिका काँग्रेसकडून घेतली जाते असं वाटतंय.
राज ठाकरे राज ठाकरे राज ठाकरे यांच्यामुळे राज ठाकरे यांची भूमिका वेगळी वेगळी झालेली आहे, त्यामुळे काँग्रेसला नुकसान असेल.
मी दोघांचं ऐकलंय.
बिहार निवडणुकीवर परिणाम होईल म्हणून सावध भूमिका काँग्रेसकडून घेतली जाते स्वबळाची मुंबई.
नाही नाही, असं आहे, ह्या निवडणुका स्थानिक आहे, या काही विधानसभेच्या निवडणुका नाही. महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये स्थानिक विषय असतात आणि स्थानिक विषयावर त्या निवडणुका लढल्या जातात. स्थानिक प्रश्न आहेत त्याच्यात त्यांना घेऊन लढले जातात. त्यामुळे त्याचा परिणामाचे वगैरे विषय येत नाही. विषय आहे की एखाद्या नवीन पार्टनरला पक्षात किंवा आघाडीत घेत असताना त्याचा निर्णय तो वरिष्ठ पातळीवर होत असतो आणि वरिष्ठ निर्णय घेत त्या संदर्भात घेतील, त्यामध्ये आम्हाला पडायची गरज नाही. त्यांचा जर सिग्नल आला उद्या घ्या, इथे आम्ही तो निर्णय घेऊ, उद्या घेऊ नका तर तो निर्णय होईल. आता ही केवळ चर्चा आहे. ते काय म्हणतात, हे काय म्हणतात, भाई काय म्हणतायत, वर्षाताई काय म्हणतायत, आमचे हर्षवर्धनजी प्रदेशाध्यक्ष काय म्हणतायत, ही चर्चा आहे. हा अंतिम नाही, अजून निवडणुकीला वेळ आहे, जरा आचारसंहिता वगैरे घोषित होऊ द्या, मग तुम्हाला काय होत आहे ते दिसेल. आमची तर बाकीच्या पक्षाशी ग्रामीण पातळीवर युती अनेक ठिकाणी होताना पण दिसत आहे, काही ठिकाणी होताना दिसत नाही. मग ते आमचे उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष असेल किंवा शरद पवार साहेबांचा पक्ष असेल, यांची युती काही जिल्ह्यामध्ये होते आमची, प्रत्येक ठिकाणी होत नाहीये. काल आम्ही अकोल्यातून आढावा घेतला, त्या ठिकाणी आमची आघाडी होते शरद पवार साहेबांच्या बरोबर. काही दोन तीन जागा त्या घेत आहेत नगर परिषदेच्या, आम्ही पाच सहा जागा आम्ही लढतो सात आठ पैकी. तर अशी चर्चेला पुढे पुढे चाललेला आहे. अंतिम निर्णय कुठलाही झालेला नाही आणि अंतिम निर्णय ज्यावेळेस होईल त्यावेळेस आम्ही तुमच्या पुढे सगळी वस्तुस्थिती ठेवू.
राज ठाकरे यांची भूमिका वेळोवेळी बदलत.